जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, आज आपण प्रामुख्याने दोन गोष्टीवर बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाची की मराठा समाजाला एक निस्वार्थ नेतृत्व मिळालेलं आहे, ते संघर्षयोद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने. तर मला सगळ्या मराठा समाजाला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की आपण खंबीरपणे फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. याचं मुख्य कारण असं आहे की आतापर्यंत 1981 पासून आपल्या आरक्षणाचे खूप लढाया झाल्या, आपण आरक्षणासाठी खूप झगडलो, पण आपल्या समाजामध्ये फूट पडल्यामुळे आपल्याला आत्तापर्यंत आरक्षण मिळालं नाही. कारण एका नेतृत्वावर आपण विश्वास ठेवायला गेलो तर दुसरं नेतृत्व उभं राहतं, दुसऱ्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवायला गेलो तर तिसरं नेतृत्व उभं राहतं आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचं स्टेटमेंट देऊन किंवा वेगवेगळ्या प्रकारचं डोकं लावून त्या ठिकाणी आपलं आपलं स्वतःचं काय भलं होईल हे पाहण्याचा प्रयत्न करीत असतो. पण आज जवळपास एक वर्ष उलटूनही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी शासनाला कुठलाही त्यांनी काही समाजाविषयी काही वाईट केलं असेल किंवा त्यांना काही एखादं कृत्य केलं असेल, काहीतरी केलं असेल, अशी वाईट गोष्ट एकही समोर येत नाही. याचा अर्थ असा होतो की आपला योद्धा इमानदार आहे. आणि जे काही कुठेही आता बार्शीला आंदोलन चालू आहे, ठिय्या आंदोलन, संभाजीनगरला त्या ताईनं आंदोलन केले. प्रामुख्यानं मला त्या ताईविषयी बोलायचं आहे. कोण राठोड, उमरे, नाईक काय जे आडनाव असेल त्यांचं मला 2-3 आडनाव असल्यामुळे मी पण कन्फ्यूज झालेलो आहे. असं झालेलं आहे की त्या ताई आंदोलन ऐन जोरात चालू असताना आणि ऐन भरात चालू असताना, जोरदार आंदोलन महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालू असताना ह्या ताई मराठवाड्यातल्या प्रत्येक गावागावात फिरत होत्या. माझ्याही गावात आल्या होत्या, माझ्याशीही संपर्क केला होता. कारण मला तरी वाटते की त्यांचं एकच टार्गेट होतं की जे मराठा आरक्षणामध्ये सक्रिय सहभागी आहेत त्यांना आपल्या संघटनेत ओढणे. आणि आमच्या मंदिरापाशी त्यांची 2 वेळेस बैठक झाली, 2 वेळेस त्या आल्या होत्या. एका फोर व्हीलरमधून आल्या होत्या, त्यांच्यासोबत त्यांची टीम होती, 3 ते 4 4 ते 5 लोकांचं लोक त्यांच्यासोबत होते. हे असल्यामुळं आणि कुठंतरी संभाजी महाराजांचं नाव दिसल्यामुळं आणि सामाजिक संघटना दिसल्यामुळं आम्ही पण त्यांना गावातून प्रोत्साहन दिलं, बाबा बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर म्हणलं सामाजिक कामच तुम्ही करत असाल तर आमचा तुम्हाला सहकार्य आहे आणि सामाजिक कामात सहकार्य असल्यामुळं काही अडचण नाही. मग त्यांनी नंतर विषय काढला की बाबा आपल्याला आरक्षणाविषयी लढायचं आहे. आम्ही त्यांना बोललो की मनोजदादाचं आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, सक्रिय चालू आहे, तर आपल्याला दुसरं करायची काय गरज आहे?
आणि त्यांना आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न मी विचारला होता. आज जर त्यांच्या माझ्या या माध्यमातून त्यांचं कोणी जर माझा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना माहिती आहे की गौर या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही त्यांना पहिला प्रश्न केला होता की आपण जे संघटनेचं नाव ठेवलेलं आहे धर्मवीर छत्रपती संभाजी राणा महाराज शौर्य प्रतिष्ठान, तर आपण यामधून धर्मवीर हे वगळावं का वगळावं, आपण धर्मवीर का वगळावं असं आम्ही त्यांनी विचारलं. तर आम्ही म्हणलं बाबा धर्मवीर वगळा आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठान असं ठेवा. पण त्यांनी काय ते मान्य केलं नाही किंवा इथं हो बघू आम्ही विचार करू म्हणले, तिथं गेल्यानंतर मान्य केलं नाही. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती त्या दिवशी त्या ताईंचा कॉल आला. कॉल आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की भाऊ काय करा तुम्ही दादा, गावातून 2 गाड्या करा आणि संभाजीनगरला या. तर आम्ही सहज बोललो, ताई आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत किंवा आम्ही 2 गाड्या करून संभाजीनगरला येऊ शकत नाही, आम्हाला खर्च झेपत नाही तो. तर त्यांनी आम्हाला सांगितले की खर्च आम्ही करणार आहोत, तुम्ही या, फक्त तुम्हाला खर्च भेटून जाईल. आम्ही आश्चर्यचकित झालो की बाबा एखादी नवीन संघटना आहे, त्या संघटनेमध्ये कॉलेजमध्ये शिकणारे पोरं पोरी जर ते संघटन तयार करीत असतील तर त्या संघटनेमध्ये पैशाचा व्यवहार एवढा होतो कुठून, हा सगळ्यात मोठा मुद्दा. आणि ह्या उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांचे ते भाजप यवतमाळचे तालुका उपतालुका प्रमुख हे पोस्टर फिरल्याच्या नंतर हे आंदोलन पेड आहे किंवा त्या ताई विदर्भाच्या आहेत, मागतात आरक्षण मराठवाड्यासाठी, हे सगळं लक्षात आल्याच्या नंतर कळालं की बाबा पाणी कुठंतरी आता मुरतंय आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. दुसरं आंदोलन आहे बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत ठिय्या आंदोलन. मला एकच म्हणायचं आहे बार्शीच्या आमदारांना की राजाभाऊ राऊत, तुम्हाला जर आंदोलनच करायचं असेल तर ठिय्या कशाला करताय? आमरण उपोषण करा, बसा 17 दिवस 9-10 दिवस जरा उपाशी स्टेजवर ऑन कॅमेरे, लोकांचे कॅमेरे असताना लोकांना समजेल तुम्हाला समाजाची किती तळमळ आहे. उगाच पक्षाची चाटुगिरी करून उगाच आपल्याला हे नाही करायचं की समाजामध्ये फूट पडायची. आणि आता म्हणताय की अधिवेशन घ्या आणि आंदोलनाविषयी अधिवेशन घेऊन पुन्हा ओबीसीमधून आरक्षण द्यायला कोण आमदार उभा राहते किंवा कोण आमदार उभा राहत नाही हे पाहूत. मग त्यावेळेस ज्यावेळेस 10% देत होते त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं की आरक्षण ओबीसीमधून द्या म्हणून? त्यावेळेस तर तुमची सहमती होती, कारण सर्वपक्षीय सहमती झाली होती त्याच्यावर, एकमत विधानसभेचं एकमत झालं होतं त्यावर. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस मनोजदादावर SIT स्थापन झाली त्यावेळेस तुम्ही त्याच ठिकाणी का विरोध नाही केला? त्यावेळेस प्रसारमाध्यमामध्ये का नाही आले? त्यावेळेस आपण पत्रकार परिषद का नाही घेतली? उगाचच काहीतरी उगाच समाजाची दिशाभूल करायची आणि समाजाला उगं वेड्यात काढायचं हे काम जे आहे ना, हे आता जुन्या काळात होत होतं. पण मनोजदादांनी सर्व मराठा समाज हा सुज्ञ केलेला आहे, सर्व मराठा समाज हा हुशार केला आहे. तरी माझी महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये कुठेही मराठा समाजाचं आंदोलन चालू नाही आहे. जे चालू असेल ते त्यांच्या स्वार्थासाठी चालू आहे. बाकी कुठलाही मराठा समाजाचा आणि त्या आंदोलनाचा कुठलाही काडीचाही संबंध नाही. कृपा करून फक्त जे मनोजदादा म्हणतील त्या प्रकारचंच आपण आंदोलन करणार आहोत किंवा त्या प्रकारचंच आपण पाहणार आहोत. मनोजदादा सांगतील तसं वागायचं, मनोजदादा बोलतील तसं वागायचं. कारण आता मनोजदादा एकमेव नेतृत्व ठेवल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही आणि आपल्याला त्याशिवाय गत्यंतर नाही. जय शिवराय मित्रांनो.